नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे तर प्रेमाचा आणि आपुलकीचा बासुंदी चहा तर झालाच पाहिजे. तर त्यासाठीच बासुंदी चहाचा छान असा मसाला बनवूया. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे हिरवी वेलची अशी फोडून घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध जायफळ फोडून घेतलं, चार चमचे सुंठ पावडर घालून घेतली आणि मिक्सरला अगदी बारीक असं करून घेतलं. छान अशी बरणी घेतली, हवाबंद बरणी, आणि त्यामध्ये हा असा मसाला भरून ठेवला. खूप दिवस व्यवस्थित राहतो. आता बासुंदी चहा म्हटलं तर दूध तर आलंच ना, तर त्यासाठी ते मी तीन कप दूध घेतलं. आता गॅस चालू करायचा आणि दोन कप आपण बासुंदी चहा करतोय तर त्यासाठी तीन कप दूध घेतलं आणि त्यातील एक कप दूध आपण आटवून घ्यायचं आहे. तर बघा, दुधाला जशी जशी साय येईल तशी तशी मी ती मोडून घेतली आणि दूध अगदी क्रीमी आणि दाटसर असं करून घेतलं. त्यानंतर घरातलीच दोन चमचे किंवा दीड चमचे होईल इतकी आपण यामध्ये चहा पावडर घालून घेतली आणि चहा पावडर चांगली अशी यामध्ये शिजवून घेतली. बघा आता कलर किती छान आलाय ना. चहा पावडर शिजल्यानंतर आपण यामध्ये गोडीप्रमाणे साखर घालायची आहे. तर दोन कपासाठी अडीच कप मी साखर घालून घेतली आणि मसाला केला होता ना सिक्रेटवाला, तोही एक चमचा घालून घेतला. पुन्हा एकदा हा चहा ना असा वर खाली ढवळून घेतला आणि बघा आपल्या इथे बासुंदी चहा छान असा क्रीमी आणि दाटसर तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पावसाळ्यामध्ये असा हा चहा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ना हा डिटेलमध्ये संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा.